यानंतर आपल्या पुढच्या पुरस्काराचे मानकरी आहेत नितीन हणमंत गवळी. माननीय श्री नितीन हणमंत गवळी यांना मी व्यासपीठावर निमंत्रित करते. गुण, गरिमा आणि ग्लॅमर यांचा जिवंत मिलाप म्हणजे नितीन. रंगभूमीपासून विश्वविक्रमापर्यंतचा प्रवास हा केवळ एक कलाकार नाही, तर स्वतःला रंगभूमीला झोकून दिलेल्या कलाकाराचा विजय आहे. अठरा वर्षाच्या कलाकेंद्री साधनेत होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या देशभर गाजलेल्या कार्यक्रमाच्या अडीच हजारहून अधिक प्रयोगांमधून त्यांनी आपली प्रतिमा सिद्ध केलेली आहे. Guinness Book, Limca, Asia World Records यासारख्या आंतरराष्ट्रीय मान्यतेचा सन्मान लाभलेले हे नाव आज प्रत्येक रंगमंचावर श्रद्धेने उच्चारले जाते. दूरदर्शनवरील हसत खेळत या मालिकेमधून तसेच कलर्स मराठी वाहिनीवरील सिंधुताई माझी माय या मालिकेमधून त्यांनी आपल्या अभिनयाची छाप सोडली आहे. मी फिनिक्सच्या माध्यमातून हजारो विद्यार्थ्यांना डान्स आणि नाट्याचे धडे देणारे मार्गदर्शक, दिग्दर्शक आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणून आज त्यांचा हा सत्कार करणार करण्यात येतोय. अशा या बहुआयामी कलाकाराला आज या पुरस्काराने सन्मानित करण्यात येते. मनपूर्वक अभिनंदन.